yawal येथील नगरपालिकेत शुक्रवार दिनांक 21 JUNE रोजी सायंकाळी 4 वाजता शिवसेना शिंदे गटाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यात प्रामुख्याने शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराजवळील स्मशानभूमीच्या रॅम्पची दुरुस्ती, शहरातील विविध ठिकाणच्या गटारीवरील धापे दुरुस्तीसह विविध समस्या सोडवण्याची मागणी त्यांनी केली आहे. शहरात उद्भवलेल्या विविध समस्या नगरपालिकेने तात्काळ सोडवल्या नाही तर शिवसेना शिंदे गटाकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. yawal येथील नगरपालिकेत शुक्रवारी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितीन सोनार यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी प्रामुख्याने yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराजवळील हिंदू स्मशानभूमीतील समस्या मांडल्या. यात त्यांनी म्हटले आहे की हिंदू स्मशानभूमीतील दहन शेडचे रॅम्प यामध्ये खड्डे पडले आहेत, त्यामुळे या ठिकाणी व्यवस्थित प्रेत ठेवून अंत्यविधी करण्यात देखील अडचण निर्माण होते. त्याचप्रमाणे स्मशानभूमीतील इतर समस्या देखील नगरपालिकेकडून तातडीने सोडवण्यात याव्या अशी त्यांची मागणी आहे. शहरातील विविध ठिकाणी गटारीवरील धापे दुरुस्त करण्यात यावे अशी मागणी या निवेदनातून त्यांनी केली आहे. तातडीने समस्या सोडवल्या नाही तर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितीन सोनार, तालुका प्रमुख राजाभाऊ काटोके, तालुका उपप्रमुख रामभाऊ सोनवणे, yawal शहराध्यक्ष पंकज बारीसह आदींची उपस्थिती होती. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal.
साहेब,
मागे घेऊ थोडा सगळे.
भिलवाडी आपली त्या भिलवाडी चौकातील धापा दुरुस्ती व गटाचे रुंदीकरण करणे आहे. हे एक नंबरचं निवेदन आहे. हे तात्काळ करण्यात यावं ही आपल्याला आग्रहाची विनंती. हे दोन नंबरचं निवेदन आहे. हे दोन नंबरचं निवेदन जे आहे हे या विषय निवेदन देऊन खालील अधिकारी दिनांक 4/4/24ला एक निवेदन दिलं होतं. दोन निवेदन दिले होते. त्या निवेदनाची दखल घेण्यात आलेली नव्हती. त्या संदर्भात आमच्या yawalचे शहर अध्यक्ष यांनी शिवसेना जिल्हा अध्यक्ष जे आहे समाधान महाजन सर यांना विनंती केली की नगरपालिकेला आम्ही दोन वेळ निवेदन दिलेले आहे, तर ते त्या निवेदनाची दखल तिथले संबंधित अधिकारी व मुख्य अधिकाऱ्यांनी यांनी घेतलेली नाही आहे. त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की त्यांना एक पत्र द्या आणि माझ्या अध्यक्षतेखाली सर्व कर्मचारी व मुख्य अधिकारी यांची वेळ घ्या, यांची तारीख कळवा, काय मी स्वतः इथे येतो आणि त्यांची चर्चा करतो. या संदर्भातलं दुसरं निवेदन आहे.
एक तिसरं निवेदन जे आहे हे फार महत्त्वाचं आहे. yawal शहरातील स्मशानभूमी संदर्भातला एक अत्यंत गंभीर विषय आहे. त्या गंभीर विषय असा आहे की जिथे आपण प्रेत गाडतो किंवा जाळतो, ते जाळत असताना त्या प्रेत ठेवण्या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या खड्डीची दुरुस्ती करण्यात यावी. तिथे तीन रॅम्प आहे प्रेत जाळण्याचे, तर तिघी रॅम्पवरती भले मोठे खड्डे पडलेले आहे. तिथे अक्षरशः प्रेत ठेवण्याला जागासुद्धा नसते. तरी माझ्या मुख्याधिकाऱ्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की ते स्मशानभूमीतील खड्डे दुरुस्त करण्यात यावे, की जेणेकरून प्रेतला व्यवस्थित ठेवता आला पाहिजे व त्याला अग्निदान देता आलं पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर ज्या पायऱ्या आहे आपल्या स्मशानभूमीच्या, त्या अतिरुंद आहे, मोठ्या आहे. प्रेत आणत असताना लोकांना चढता येत नाही. त्या कमी करून, त्याचे टप्पे कमी करून एक सलभ सुलभ जाता आलं पाहिजे आपल्याला, तशा पद्धतीचं एक आहे. मुद्दा क्रमांक 3, त्या स्मशानभूमीची रंगरंगोटी केली पाहिजे, त्याला कलर केला पाहिजे. चौथा मुद्दा असा आहे की तिथे नियमित आपले सफाई कर्मचारी जे आहे हे पाठवून स्मशानभूमीची रोज स्वच्छता केली पाहिजे, झाडझूड केली पाहिजे आणि ते आजूबाजूला काटेरी झाडं उगलेले आहे हे तत्काळ काढण्यात यावे, हे माझ्या मुख्याधिकाऱ्यांना आग्रहाची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय भवानी, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा
जय शिवाजी, जय शिवाजी. विजय असो.
शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
JT Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण, याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.